जास्तीचा नफा मिळवून देतो असं सांगून ऑनलाईन ट्रेडिंगमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यास भाग पाडले. लिंकद्वारे त्यांचे ॲग्बीर कॅपेबल ॲप डाउनलोड करण्यास सांगून त्यांच्या सांगण्याप्रमाणे स्टॉकच्या नावाखाली बँक खात्यातून पैशांचा परस्पर अपहार केला. सायबर पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करून एक नरेश तुजाराम चौधरी, राहणार घाटकोपर ईस्ट, मुंबई, दोन जिलानी जानी शेख, राहणार घाटकोपर वेस्ट, मुंबई, तीन अमित बहुलाल साऊ, राहणार उरण, चार इरफान खलील शेख, राहणार बंदर रोड, पनवेल, पाच किरण वासुदेव जेठनानी, राहणार टिळक रोड, पनवेल, तसेच एअरपे कंपनीचे सेल्स मॅनेजर मकरंद संजीव पिल्लेगावकर, राहणार आकुर्ली, पनवेल वेस्ट यांना अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रविकिरण नाळे, प्रवीण स्वामी, सागर पोमन, वैभव पाटील, प्रकाश कातकाडे, दीपक भोसले, सुभाष पाटील, विशाल निचे, स्वप्नील खनसे, नितेश बिच्चेवार, अतुल लोखंडे, महेश मोतकर, सूरज शिंदे, सौरभ खाटे, दीपक माने, दीपाली चव्हाण यांच्या सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केले.